तेवीस तारखेला होत असताना दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने आज ह्या शेवटची सांगता सभा या आपल्या मतदारसंघाची आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या सभेचे अध्यक्ष या राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार थोरात साहेब, या आपल्या सर्वांचं असं लाडकं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्राचा ओरिजिनल विरोधी पक्षनेता नामदार धनंजयजी मुंडे साहेब, व्यासपीठावरचे आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे महाराष्ट्राचे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित दादा, व्यासपीठावरचे सर्वच आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय फाळके तात्या, तालुकाध्यक्ष बाळासाहेब ताटे, आदरणीय या शेवगाचे माजी आमदार आदरणीय शेखरभाऊ घुले पाटील, आदरणीय माजी आमदार नरेंद्रजी घुले पाटील, काकडे साहेब, काकडेताई, व्यासपीठावरील सर्वच नेतेगण, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष असतील, शेतकरी कामगार संघटना, त्याचप्रमाणे आर पी आयचे कवडे गट व सर्व या महाआघाडीचे सर्वच आमचे व्यासपीठावर सर्व नेतेगण, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व या परिसर परिसरातील सर्व आमचा मतदार बांधव, शेतकरी बांधव, आमचे तरुण मित्र. आता मुंडे साहेबांना या ठिकाणी आपल्याला अजूनही पुढे प्रचाराला सभेला जायचं, त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही. आता आपल्या गावामध्ये आम्ही काका असतील, शेखरभाऊ, आपण सगळेजण फिरलेलो आहोत आणि फिरत असताना आपण अनेक ठिकाणी आपण भाषणं केलेत, आपल्याशी भेटलोय, आपल्याशी संवाद साधलाय, त्या त्या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त केले. मग या राज्यामध्ये सरकार आल्यापासून काय झालंय, देशामध्ये सरकार आल्यापासून काय झालंय, कोणी काय आश्वासनं दिले, हे सगळ्या बाबतीवरती आपण बोललेलो आहोत, बोलत आहोत. आणि आज बोलायचा आता शेवट दिवस आहे, परवा तुमच्या हातात आहे काय करायचं. आणि म्हणून तुमच्याकडे विनंती मागण्या विनंती करण्याकरता, तुमचा आशीर्वाद घेण्याकरता हा तुमचा संग्राम तुमच्या पुढे आज उभा आहे. आणि खरं तर हा आशीर्वाद घेत असताना बाकीचे लोक आले, पण ते त्यांचं मत सांगण्याकरता आले, आशीर्वाद घेण्याकरता कुणी आलं नाही. आता हे लोक येत असताना आपण खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे. काकांनी जो काय आता मुद्दा सांगितला दोन हजार पाच सालीचा, तो अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की ज्या वेळेला आपल्याला गरज होती त्यावेळेला आपण त्यांच्या दारामध्ये गेल्यानंतर आपल्याला कशा प्रकारची वागणूक दिली, आपल्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, आपल्याला तिथं लोकांना किती त्रास दिला, म्हणजे जे काय वेदना असतील ते कुटुंबाने कशा प्रकारचे भोगल्या, ह्याचा आज आपण विचार करण्याची आवश्यकता आहे.
हे आज येतात इथं कोणाला तरी घेऊन यायचं, मतं मागायचे, पण मतं मागत असताना आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे की मागील काळामध्ये काय घडले, लोक कुठल्या विचाराचे आहेत. खरं तर हे कोणाचे झालेले नाहीत कधी आजपर्यंत, हे कोणाचे झाले नाहीत आणि उद्या देखील भविष्यामध्ये तुम्हाला सांगतो कोणाचे होणार नाहीत. यांना फक्त आणि फक्त सत्ता पाहिजे, कुठली ना कुठली प्रकारची खुर्ची पाहिजे. तुम्ही किती खुर्ची यांना दिल्या तर हे कमी पडणार आहेत, हे कधी समाधानी नाही. ही वेगळ्या प्रकारची एक प्रवृत्ती आहे आणि ह्या ही लढाई, ही मतदानाची जी लढाई आहे तुम्हाला सांगतो, ही आपली त्या प्रवृत्तीच्या विरोधातील लढाई, ही कुठल्या व्यक्तीच्या विरोधात लढाई नाही, ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात आपली लढाई की ज्या माध्यमातून त्यांना ज्या ज्या वेळेला आता जसं सत्यजित दादा तुम्ही बोलले की संग्रामचं आम्ही काम या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस निर्णय झाला, आघाडीचा निर्णय झाला, संग्रामची उमेदवारी जाहीर झाली, त्यावेळेसपासून आमदार थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपूर्ण नगर दक्षिण भागातला काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. पण यांना कुठला विचार नाही. यांना जिल्हा परिषद लागली का ह्या तालुक्यात जायचं, तिथं वेगळी काहीतरी आघाडी स्थापन करायची, त्याला काहीतरी वेगळं नाव द्यायचं, तिकडं जायचं तिकडं आघाडी करायची दुसऱ्या तालुक्यात, तिथं काहीतरी वेगळी आघाडी करायची, तिकडं सीटं उभा करायची. जिल्हा बँक लागली, पालकमंत्र्यांबरोबर पॅनल केला, हे लागलं की दुसऱ्या बरोबर पॅनल करायचं. आता इकडं निवडणूक आहे, ताईंना घेऊन आले. आता आपण विचार केला गेला पाहिजे, अहो या ताईंच्या विरोधात देखील यांनी सीआयडी चौकशीची मागणी आता केली हो, फार दिवस पण झालेले नाहीत सीआयडी चौकशी. आणि तुम्ही इथं सांगता की आता बहीण भाऊ, आता ता काका बोलले, ही वस्तुस्थिती आहे. हे फक्त नातं तुम्हाला सांगतो तेवीस पर्यंत जुळवणार, हे तेवीस झाले ना तुम्हाला सांगतो लगेच माहिती तुम्हाला, मी सुट्टी नाही बुवा यांच्याकडं, हे विसरत नाहीत. हे पूर्वीपासूनचा काका तुम्ही त्या सांगितलं ते खरं आहे, हे लगेच सुरू होते. आणि ते लय वेळ तेवीस तुम्हाला सांगतो तेवीस पण उजळून देणार नाहीत, संध्याकाळचे सहा लय झाले, सातला तर आपल्यावरती लगेच सुरू होणार आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळं कुठेतरी आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. अहो आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या वेळेला आम्हाला कुठली संधी मिळो, तुम्हाला मी आता ऐकलं कोणतरी सांगत होतो की महानगरसेवक संधी मिळाली, महापौर पदाची संधी मिळाली, मग विधानसभेत संधी मिळाली. आता येळीचे आमचे लोक आहेत की येळीचे इथं कोण येळीचं, येळीच्या लोकांना विचारा, हे तुमच्या येळी गावातले सत्तर ऐंशी टक्के कुठं लोक राहिले आहेत, यांना सगळ्यांना सांगा आपलं काम. सत्तर टक्के लोक संग्राम जगतापला नगरसेवक करणारे हे लोक आहेत. सुरुवातीला राजकारणाची पहिली पायरी चढवणारे येळीचे लोक आहेत. या येळीमध्ये येळीच्या गावांनी संग्राम जगतापला तिथं नगरसेवक केलं.
आणि त्या माध्यमातून ह्या मंडळीने जेव्हा संग्राम जगतापला संधी दिली, त्या संधीच्या संधीच्या माध्यमातून जी आपली ही पावनभूमी ज्या संतांच्या नावाने ओळखली जाते, संत भगवान बाबा, संत वामन भाऊंचं मंदिर आपण त्यांना सांगा कसं उभारलंय तिथं. आणि दरवर्षी आमचा तिथं मोठा उत्साह असतो, मोठी जयंती असते. त्या परिसराला आपण संत भगवान बाबाचं नाव या ठिकाणी त्या परिसराला दिलेलं आहे. यांचा दाखवा फोटो, भगवान बाबा शेजारी पुढं पाय टेकवत आणि हात टेकवत तरी फोटो आहे कुठं? कुठेच नाही. फक्त आता लावला असेल, इथं आले असतील कुठं कुठेतरी गेले असतील गडावर दर्शनाला बाबांकडं. पण कुठपर्यंत? तेवीस तारखेला सहा वाजल्यापर्यंत. सातला काय करणार माहिती आहे तुम्हाला, कोणालाच नाही फूस. म्हणजे ही वस्तू ती तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आता ठीक आहे, कोणाला पक्षामुळे यावं लागतं, कोणाला कोणामुळे यावं लागतं, भाऊ काहींना तुमच्यामुळे यावं लागतं विरोधामध्ये, काय आता भाऊ येणार त्यांना माहिती आहे. आणि मग खऱ्या अर्थानं तुम्ही आता लक्षामध्ये घेतलं पाहिजे की हे लोक कोणाचे आहेत, हे कुठल्या विचाराचे आहेत, हे कोणाचे नाहीत तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे आज आपल्याला निवडणुकीला सामोरं जात असताना कुठेतरी हा तुमच्या हक्काचा माणूस आहे, तुमच्या ह्या निवडणुकीमध्ये हा तुमचा एक भूमिपुत्र आहे, या मतदारसंघामध्ये माझं नाव आहे, ज्या मतदारसंघामध्ये तुम्ही मतदान करणार आहे त्याच मतदान मतदानामध्ये तुम्हाला सांगतो Sangram Jagtap सुद्धा मतदान करणार आहे. यांच्या एकाही कुटुंबाच्या सदस्याचं इथं नाव नाही ना मतदान आहे ना काही आहे. आणि मग उद्याच्या काळामध्ये या तुमच्या तालुक्यापासून असो, तुमच्या गावाच्या प्रश्नापासून तर नगरमधले कुठलं काम असलं किंवा कुठल्या दिल्लीच्या सभागृहामध्ये कोणती कोणती भूमिका मांडायची असेल तर हा तुमचा हक्काचा संग्राम त्या कुठल्याही प्रश्नाकरता तुम्हाला सांगतो उद्याच्या काळामध्ये उभा राहणार आहे. आणि आपलं काम चालू होणार, यांचं संपणार तेवीसला आणि आपलं काम चालू होणार तेवीसला. त्याच्यामुळे आज कुठेतरी तुम्हाला हा संग्राम संधी मागतोय, तुमचा आशीर्वाद मागतोय की मतदाराच्या माध्यमातून तुमचा एक आशीर्वाद द्या की उद्याच्या काळामध्ये आपल्याला एक काम करायचंय, चांगल्या पद्धतीने चांगला विचार न्यायचा आहे, कुठेतरी प्रामाणिकपणा मनामध्ये असला पाहिजे. प्रामाणिक विचार, प्रामाणिक भावना ही मनामध्ये असणं गरजेचं असतं. काहीतरी उगाच सांगायचं, मी सगळ्यात जाऊन विरोधात निर्णय घेतला, माझ्याबरोबर हे नाही, माझ्याबरोबर आई वडील नाही, अमुक नाही. आता मला सांगा आपले संस्कार काय आहेत? एखादी गोष्ट तुम्हाला सांगतो, आई वडिलांना जर मान्य नसेल तर निश्चित आपण ती करावं नाही. आणि त्या विचाराचा कार्यकर्ता मी आहे. मला जर आमच्या वडिलांनी कधी सांगितलं ना की याच्याकडे बघू नको, अहो आज Sangram Jagtap त्या रस्त्याने सुद्धा जाणार नाही हो, काय असेल ते नसेल रस्त्याने सुद्धा जाणार नाही. हे आपण कुठेतरी विचार आपल्या विचाराशी, आपल्या वडिलाशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. घरात आपण जर प्रामाणिक नाही तर कोणाशी आहोत ते ताई नाही, कोणाशीच नाही. हे संध्याकाळी सात वाजता दाखवणार तुम्हाला काय होणार आहे. हे लोक त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की कुठेतरी आपल्याला फक्त मतं मागण्या करता येतात, या पक्षांना नाही तर त्या पक्षांनी नाही. आजपर्यंत पक्षाचा इतिहास पाहिला तर तुम्हाला सगळ्या माहिती आहे, यांच्या आजोबांपासूनचा इतिहास, कोण कोणत्या पक्षात गेलं, कोणत्या खुर्च्या मिळवल्या, कोणत्या सत्ता मिळवल्या, हे सगळं ह्या मतदार बंधू भगिनींना माहिती आहे. ते सांगतात आता डॉक्टर आहे, न्यूरोसर्जन. न्यूरोसर्जन म्हणजे म्हणजे कशाचा डॉक्टर असतो?
आता ह्या मतदारसंघामध्ये कुणी येडं थोडी मेंदू डॉक्टरची गरज आहे आपल्याला. सगळे हुशार मंडळी आहेत, त्याच्यामुळे येड्याच्या डॉक्टरची गरज नाही आपल्याला. आपल्याला चांगल्या विचाराने प्रामाणिकपणाने काम करणारा कार्यकर्ता पाहिजे आणि हा प्रामाणिकपणाने काम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी आहे. येळीवाले तुम्ही जरा सांगा, आपले मनापासून सांगा, तुम्ही मनाचे लोक आहेत, आपले काय पगार नोकर कुणी येत नाही इथं संग्रामला मध्य म्हणून मागायला. तुम्ही मनाने सांगा की सभा संपली का माझं वकीलपत्र तुम्ही सांगा यांना की हे संग्राम मनापासून काम करतो, कारण आपल्या भागात, आपल्या निर्मल नगर भाग असेल त्या परिसरामध्ये काय काम आपण केलेलं आहे. प्रत्येक आमचा तरुण कार्यकर्ता त्या नगर शहरामध्ये सांगेल, हे नगर शहर कुठल्या समाजाचं नाही तुम्हाला सांगतो, प्रत्येक समाजाचा माणूस जम्मू ते काश्मीर काश्मीर कन्याकुमारीपर्यंत जे काही समाज या देशामध्ये काम करतात, राहतात, वास्तव्य करतात, प्रत्येक समाजाचा माणूस त्या नगरमध्ये. आणि त्या नगरकरांनी मला संधी दिली, आज तुमच्या संग्रामला संधी दिलेली, ती तुम्हाला संधी आज या परत लोकसभेतून मागण्याकरता आलेला आहे. एक चांगल्या प्रकारचं काम आपण त्याच्यामध्ये उभं केलंय. अहो लोकसभेत संधी आता यांना मागत होते, दिली नाही, यांना भेटसुद्धा दिली नाही, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्या संधी दिली. म्हणजे तुम्ही विचार करा की निश्चित रूपाने या आणि हे संधी जी द्यायला लावली हे आपले धनुभाऊ एक होते. तुला लढायचं म्हणे, तू काही करू नको, काय काळजी करू नको, तू लढायचं. एक नंबर माणूस धनुभाऊ होते. आणि तुम्हाला सांगतो की त्याच्यामधून या तुमच्यासमोर या ठिकाणी आज तुमचा एक हक्काचा माणूस या ठिकाणी धनुभाऊ तुम्हाला दिलेला आहे. कारण त्यांना माहिती भाऊला की हा माणूस उद्याच्या काळामध्ये ह्या विचाराशी प्रामाणिक राहणार आहे, ह्या मतदाराशी प्रामाणिक राहणार आहे, चांगल्या पद्धतीने उद्याच्या काळामध्ये काम करणार आहे. आणि त्यामुळे आपण कुठेतरी एक संधी द्यावी. आज सांगताय धनुभाऊंच्या हाताने आपण फॉर्म भरला त्या दिवशीची सभा आणि आज शेवटची सभा धनुभाऊंच्या हातानेच आहे. आपण कधी कुठला एक चांगला विचार नाही, मोठ्या भावासारखं त्या ठिकाणी मार्गदर्शन असतं. ज्या वेळेला धनुभाऊ माझ्यावरती प्रसंग आला मागच्या वर्षी, त्यावेळेला देखील तुम्ही माझ्या पाठीमागे उभं राहिले, नगरमध्ये तिथं भेटण्याकरता आले, संपूर्ण नगर शहरामधील कार्यकर्त्यांना तुम्ही एक मनोधैर्य वाढवण्याचं काम त्यावेळेला केलं. हे लोक देखील तुम्हाला सांगतो पड पडद्याआड त्यावेळेला हे आमच्या सारख्यांना त्या ठिकाणी जे काही आमच्यावर विरोधात प्रकरण झालं हे लोक देखील पडद्याआड त्याच्या मागे होते. हे तुम्हाला सांगतो ज्या ज्या वेळेला कोणाला दाबायचं असेल तिथं दाबण्याचा प्रयत्न करतात. हे कुठल्या विचाराशी प्रामाणिक नाही, कुठल्या माणसाशी प्रामाणिक नाही, फक्त त्यांचं साध्य झालं की तुम्हाला सांगतो विचारत नाही. आणि त्यामुळं कुठेतरी एक चांगल्या माध्यमातून आज संधी आली की उद्याच्या काळामध्ये तुमच्या प्रामाणिक या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळत आहे. पक्षाने दिली, या सगळ्या नेत्यांनी मला संधी दिली आहे, पण हा संग्राम तुमच्याकडे आज तुमच्याकडे संधी मागण्याकरता आलाय, तर तेवीस तारखेच्या माध्यमातून तुम्ही संधी द्या, हीच नम्रतेची हात जोडून विनंती करतो. घड्याळ चिन्ह आहे, आधीच वेळ घेत नाही, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद आमदार.